आयुक्त दिवटे यांचा राजकीय बळी, सागर चाळके. आयुक्त बदलीचा मँचेस्टर आघाडीच्या वतीनं निषेध. विद्यमान खासदार व आमदार आपल्या मर्जीतील अधिकाऱ्यांसाठी बदलीचे राजकारण करत असून महापालिकेतील भ्रष्टाचाराला व बेकायदेशीर कामाला बळ देण्याचं काम आमदार खासदार करत आहेत. इचलकरंजीच्या प्रश्नाचे काहीही सोयर सुतक या नेत्यांना नाही. आपली बेकायदेशीर कामे मार्गी लावण्यासाठी अधिकाऱ्यांचा वापर केला जात असून या गोष्टींचा मँचेस्टर आघाडीच्या वतीनं जाहीर निषेध करण्यात येत असल्याचे मँचेस्टर आघाडीचे सागर चाळके यांनी सांगितलं.
महानगरपालिका होऊन दोन वर्षाचा कालावधी लोटला नसताना आपले कर्तव्य प्रामाणिकपणे बजावणाऱ्या अधिकाऱ्यांच्या बदलीचं राजकारण खासदार धैर्यशील माने व आमदार प्रकाश आवाडे हे करत आहेत. महापालिकेचे पहिले आयुक्त सुधाकर देशमुख यांनी प्रशासनाला चांगलं वळण लावत इचलकरंजी शहरातील अनेक प्रश्न मार्गी लावले होते. धैर्यशील माने यांच्या पचनी काही निर्णय पडले नाहीत, त्यामुळे अल्पावधीत इचलकरंजीमध्ये लोकप्रिय झालेले आयुक्त सुधाकर देशमुख यांची बदली करण्यात आली. तसेच आमदार प्रकाश आवाडे व त्यांचे पुत्र यांनी दिवटे यांच्यावर काही कामासाठी दबाव यंत्र वापरले होते, त्यास दिवटे यांनी नकार दिला होता. त्यामुळे दिवटे यांच्या बदलीसाठी आवाडे पिता पुत्रांनी मंत्रालयात धाव घेत त्यांच्या बदलीचे आदेश काढले व आपल्या मर्जीतील आयुक्त नेमण्याचा प्रयत्न केला. हा निर्णय निषेधार्ह असल्याचे मँचेस्टर आघाडीचे प्रमुख सागर चाळके यांनी सांगितलं. तर आवाडे यांनी निवडणुकीपूर्वी दिलेले एकही आश्वासन पाळण्यात ते अपयशी ठरल्याने येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दाखवून दिली जाईल, असेही चाळके यांनी स्पष्ट केलं. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.